सिंदखेड राजा तालुक्यातील वरोडी येथे परमहंस श्री तेजस्वी बाबांच्या 90व्या जन्मोत्सव सोहळ्यास लाखो भाविकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. 21 नोव्हेंबरपासून सुरू झालेल्या या सोहळ्याची सांगता काल्याच्या कीर्तनाने झाली. सकाळी 7 वाजता बाबांची भव्य शोभायात्रा निघाली. नंतर हरिभक्तपरायण अनिरुद्ध महाराज क्षीरसागर यांनी Kalyache Kirtan करून भाविकांना आध्यात्मिक प्रेरणा दिली. 7 दिवस अन्नदान करणारे आणि देणगीदार यांचा संस्थानच्या वतीने सत्कार करून गौरव करण्यात आला. ठीक 12 वाजता रविकांत तुपकर, श्रीनिवास खेडेकर, भाग्यश्री खेडेकर, रामभाऊ जाधव, दिनकरराव देशमुख, संतोष शिंगणे, सरपंच अन्नपूर्णा गारोडे आदी मान्यवरांच्या हस्ते महाप्रसाद वितरणाचा शुभारंभ झाला. यात 165 क्विंटल गव्हाच्या पुरी आणि 100 क्विंटल वांग्याच्या भाजीचा प्रसाद तयार करण्यात आला होता. महाप्रसादासाठी महिला व पुरुषांसाठी वेगवेगळे 10 बॅरिगेट्स लावून शिस्तबद्ध व्यवस्थापन करण्यात आले. स्वयंसेवक महिलांनी प्रसाद वितरणाची जबाबदारी उत्तमरित्या पार पाडली. गर्दी प्रचंड वाढल्याने उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार गजानन करेवाड यांनी कडक बंदोबस्त ठेवला. 10 अधिकारी व 100 पोलीस कर्मचारी परिस्थितीवर लक्ष ठेवून होते. शोभायात्रेत शेकडो भजनी मंडळे सहभागी झाली होती. पावले हळूहळू चला, मुखाने तेजस्वी बाबा बोला, असा जयघोष वातावरणात घुमत होता.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.